नमस्कार मंडळी, आईचं स्वयंपाक घर ह्या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि हे तुम्ही बघू शकता की मी लस्सी बनवली आहे. तर चला मग तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करते की मी लस्सी कशी बनवते ते. आणि हे दही मी घरीच बनवलेलं आहे. बघू शकता किती घट्ट झालं आहे ते. आणि ते सुद्धा व्हिडिओ तुमच्यासोबत कधीतरी शेअर करेल की मी दही कसं घरी बनवते. आणि वरची मलाई की नाही आता काढून घेते मी, कारण आपल्याला नंतर लस्सीमध्ये ही मलाई नंतर ॲड करायची, कारण ह्याची चव एवढी भारी असते ना, वरी सगळी साय आलेली असते ना, त्याचीच ही दह्यामधली मलाई. मी तर मलाईच बोलते, तुम्ही काय बोलतात ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की नक्की सांगा. आता सगळी मलाई काढून घेतली ना, आता ह्या एका बाउलमध्ये असं दही सगळं काढून घेते. बघू शकता थोडंसुद्धा पाणी नाही दिसत आहे, फक्त दहीच आहे. आणि दह्यामध्ये पाणी झालं तर तुम्ही काढून घ्या, कारण की दह्यामध्ये पाणी असतं ते खूप आंबट असतं, त्याच्यामुळे लस्सी की नाही जास्त आंबट होणार आणि आपल्याला साखर जास्त यूज होणार. तर ह्या दह्यामध्ये बिलकुल पाणी नाही आहे. आणि साखर मी आता टाकून घेते, पिठी साखर. आणि बिलकुल आपल्याला मी दुसरं काहीच ॲड करणार नाही, इलायची वगैरे जायफळ काहीच नाही, अशी साधी सिंपलच बनवणार. आता रवीनं छान मिक्स करून घेते. आणि कसं आहे, दह्यामध्ये जरा गोठड्या असतात ना दह्याच्या, त्या की नाही सगळ्या व्यवस्थित होतील आणि मिक्स होईल साखर आणि दही एकदम छान. ही लस्सी बघू शकता किती घट्ट झाली आहे, ह्याच्यात पाण्याचा अर्क थोडासुद्धा नाही आहे. तुम्हीसुद्धा अशीच घरी नक्की नक्की ट्राय करा, साधी सिंपल. तुम्ही घरी कशी बनवता ना ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की नक्की सांगा. आणि ही आधी मी जी सायवरची दह्यावरची काढून घेतली होती ना, आता ती आतमध्ये टाकून घेते. आणि ह्याची चव एवढी भारी लागते ना, ह्याच्यात तुम्ही साखरसुद्धा टाकू शकतात, पण साखर टाकायची गरज नाही, कारण हे दह्यावरची साय असते ना, त्याच्यात की नाही चवच एवढी भारी असते ना, त्याच्यात साखर टाकायची गरज नाही. आणि हा व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला नक्की नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब.